150, 60, 70, 80 रुपये, 85, 200 रुपये. 1, 2, 3, 4, 5, 11, 12, 15, 18, 21, 22, 25, 230 रुपये. एस मार्के.
ए लालू.
100 रुपये.
एक तो बुला रहा सीधा कर करे.
111, 12, 15, 21, 25, 30, 40, 50, 51, 52, 55 रुपये, 56, 58, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 170 रुपये. डबल एन रुपये. 11, 12, 15, 18, 21, 25, 30, 35, 36, 38, 40. जोकर. 100, 110, 20, 30, 40, 50, 200. 1, 2, 3, 4, 5 रुपये, 6, 7, 8, 9, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 221 रुपये. MRK. 200 रुपये. 10, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 70 रुपये, 71, 75, 80 रुपये, 290 रुपये. डबल केअर. 150 रुपये, 60, 70, 80 रुपये, 85, 90, 200 रुपये. 1, 2, 3, 4, 5, 10, 11, 12, 15, 18, 21, 225 रुपये. यस मार्के. 100 रुपये. 150, 60, 70, 80, 90, 200 रुपये. 1, 2, 3, 5, 11, 12, 15 रुपये, 16, 17, 18, 20 रुपये, 21, 22 रुपये, 225 रुपये. यस मार्के. 200 रुपये. 5, 10, 11, 12, 15, 18, 21, 22, 25, 30, 35, 40, 41, 42, 45, 46, 48, 50, 51, 52, 55, 260 रुपये, 61, 62 रुपये, 265 रुपये. डबल के. 250, 60, 70, 80, 90, 300 रुपये. 1, 2, 3, 4, 5, 10, 11, 12, 15, 18, 21, 325 रुपये. डबल केअर.
200 रुपये. 5, 10, 11, 12, 15, 18, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 42 रुपये, 245 रुपये.
250.
farmer. 200 रुपये. 5, 10, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 26, 28, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 36, 38, 40 रुपये, 41, 42 रुपये, 245 रुपये. यस मार्क.
पहिलंच वक्कल आहे बघ, एक चारचं 16चं, त्याच्या पुढे गोळे आहेत.
100, 150, 200 रुपये. 5, 10, 11, 12, 15, 21, 22, 25, 26, 28, 30, 31, 32, 35, 36, 38, 40.
350 400 पर्यंत आहे आज. हा हो, बाजार टाईट आहे. हा हा, अशीच नाही, एवढं नाही, 200 250 चालेल रेग्युलर.
पाहुणं काय होतं, याची आणि याची साईज होत नाही.
हो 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 हो.
पुढे ते मोडला गेलं का इकडून पडत.
त्यांनी कापलं नाही ना? ये म्हणून जाताना कापलं नाही ना अजून?
240 रुपये.
बरं बरं, आलो आलो.
41, 42, 45 रुपये, 46, 28 रुपये, 251 रुपये.
नको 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 नको, तिकडं आलो मी, थांब, तिथं थांबतो. आलो मी, थांब.
150, 60, 70, 80, 90, 200 रुपये. 1, 2, 3, 4, 5, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 16, 18, 20 रुपये, 225 रुपये, 26, 28 रुपये. यस मार्केट थोडा अजून निवड. आज कांद्याच्या क्वालिटी बदलल्या का राण्या बदलल्या कळा ना, पण चांगले निघते. काही कळा ना, पण कांदे चांगले आले. 200 रुपये. 10, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 56, 58 रुपये, 260 रुपये. डबल कर रे. 100, 150 रुपये, 60, 70, 80 रुपये, 85, 90 रुपये, पुरे 200 रुपये. 1, 2, 3, 4, 5, 10 रुपये, 211 रुपये. MRK तर 80, 90, 100 रुपये, 111, 15, 20, 25, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 160 रुपये.
हा काही खालची फोडावले काय मोंड्याचं काय गावा मोंडा बिंडा नाही ना.
200 रुपये. 1, 2, 3, 4, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 18, 20 रुपये, 21, 22, 25, 30, 35 रुपये, 240 रुपये.
कोण आहे शेतकरी आहे का? चांगले वाले असेल तर हा म्हणा, फक्त बारदाम बदला. सोन्यासारखे कांदे प्लास्टिक मध्ये भरले. 200 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60, 65, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 280 रुपये. डबल कर रे.